असं आहे की तुम्हाला राज्याचं उत्पन्न वाढवायचं आहे, ठीक आहे, दरोडे घाला ना, बँका लुटा, नाहीतरी तशाही बँका लुटल्याच तुम्ही, फक्त आता त्या बाजूला गेल्याने सेफ, लुटालुटीचंच काम केलं, आता तिथे जाऊन लुटालुटीचंच काम करताय. म्हणजे आता पूर्ण महाराष्ट्राला बेवडा करायचा, पूर्ण महाराष्ट्राला महाराष्ट्राचं मद्यधुंद राष्ट्र करायचं, कशासाठी का? एकीकडे लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करायचं, त्यांच्या बापाला दारू पाजणार, त्यांच्या भावाला दारू पाजणार, त्यांच्या नवऱ्याला दारू पाजणार आणि तिला तो जाऊन चोप चोप चोपणार. कसली लाडकी बहीण? लाडक्या बहिणीला उद्ध्वस्त करण्याचा कारभार केला या मल्ल्यांच्या नातेवाईकांनी. यांची निशाणी मॅकडोनल्ड आहे, मॅकडोनल्ड, अब की बार मॅकडोनल्ड सरकार. म्हणजे मृणालताईंनी 74 सालापासून हे सगळं अडवून ठेवलं होतं. ज्या ज्या मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला लायसन्सेस देण्याचा, त्या त्या मुख्यमंत्र्यांना हा निर्णय मागे घ्यावा लागण्याचा महाराष्ट्राचा इतिहास आहे. महाराष्ट्रामध्ये दारूबंदीविषयीचे अनेक आंदोलनं, दारूबंदी, तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज यांचं संपूर्ण काम हे महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक आहे. त्या इतिहासावरती पूर्ण पानं पुसण्याचं काम हे सरकार करत आहे.